अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये पाऊस सुरू आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 5 दिवस महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसासह गारपिटीची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पुढील 5 दिवस मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार पाऊस आणि गारपीट होऊ शकते असा अंदाज IMDकडून वर्तवण्यात आलेला आहे. वादळी वाऱ्याचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. दुसरीकडे मराठवाड्यात पावसाला सुरुवात झालेली असून जालना शहरासह जिल्ह्यात दमदार पावसाने हजेरी लावलेली आहे. वादळी वाऱ्यासह जिल्ह्यातील अनेक भागांना गारपिटीचा देखील तडाखा बसला आहे. महाराष्ट्राप्रमाणे देशातील अनेक भागांना IMDकडून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. या काळात वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 50 किलोमीटर प्रतितास एवढा प्रचंड राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, उत्तराखंड, उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. छत्तीसगडमध्ये देखील पावसाची शक्यता.